तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या लाडके YouTube channel Master Commerce with Akshay Sir. तर आज आपण बारावीचे ओ सी विषयाचे पहिले प्रकरण जे आहे भागीदारी ओळख व भागीदारीची अंतिम खाती यांना सुरुवात करणार आहोत. म्हणजेच introduction of partnership and partnership final account यांना याला सुरुवात करणार आहोत. तर बघा मित्रांनो, या प्रकरणामध्ये आपण तीन खाते तयार करणे शिकणार आहोत. त्यातील पहिले खाते आहे व्यापार खाते, दुसरे नफा तोटा खाते आणि अंतिम खाते आहे ताळेबंद. तर चला मी तुम्हाला यांच्याविषयी थोडी थोडी माहिती देतो, जेणेकरून आपल्याला सोयीस्कर जाईल. तर बघा, व्यापार खाते. व्यापार खात्याला आपण प्रत्यक्ष खर्च किंवा अप्रत्यक्ष उत्पन्न असे म्हणू शकतो. त्यानंतर येते नफा तोटा खाते. नफा तोटा खाते म्हण खातेमध्ये अप्रत्यक्ष खर्च आणि अप्रत्यक्ष उत्पन्न याचा समावेश होतो. तसेच ताळेबंद, ताळेबंदाच्या दोन बाजू असतात, जसे की देयता बाजू आणि संपत्ती बाजू. इथपर्यंत समजलं तुम्हाला? तर बघा, व्यापार खात्याचा वापर माहिती आहे कशासाठी होतो? तर व्यापार खात्याचा वापर व्यापारातील नफा किंवा तोटा, म्हणजे आपला व्यापारामध्ये नफा झाला आपल्याला की तोटा झाला हे शोधून काढण्यासाठी व्यापार खात्याचा वापर केला जातो. तर सर्वप्रथम आपण व्यापार खाते तयार कसे करतात आणि त्याचा उपयोग कुठे होतो हे समजून घेऊ. ठीक आहे. तर बघा, व्यापार खात्याच्या नावे आणि जमा अशा दोन बाजू असतात. कोणत्या बाजू असतात? नावे आणि जमा. ठीक आहे. बघा, नावे आणि जमा अशा दोन बाजू असतात. तर आपण जी नावे बाजू असतो तिला एक तिला एक पासवर्ड देत असतो, जेणेकरून ते आपल्या लक्षात राहिले पाहिजे. तर आपण नावे बाजूला टी वन आणि जमा बाजूला टी टू असे म्हणू शकतो. म्हणजे नावे म्हणजे टी वन आणि जमा म्हणजे टी टू. इथपर्यंत तुम्हाला समजलं? जेणेकरून आपल्याला त्यामधील पदे, जी व्यापार खात्यामधील पदे ओळखण्यास सोयीस्कर जाईल. ठीक आहे. आता बघा, व्यापार खात्यात कोणकोणती पदे असतात? जी बेसिक पदे आहे, नंतर या पदांमध्ये वाढ होणारच, पण जे बेसिक पदे आहे ते शिकून घेऊ पहिला आपण. बघा, हे तुम्हाला पाठांतर करावे लागणार. तर पहिली पद आहे व सुरुवातीचा शिल्लक माल बघा पहिलं, दुसरं पद खरेदी, ठीक आहे, तिसरं पद अधिकार शुल्क, अधिकार शुल्क, अधिकार शुल्क आणि चौथं पद आहे शक्ती व इंधन इत्यादी पदे व्यापार खात्याच्या कोणत्या बाजूला आहे तर नावे बाजूला आहे, म्हणजेच टी वन नावे, नावे बाजूला हे इत्यादी पदे आहे. तसेच जमा बाजू पाहू आपण, जमा म्हणजेच टी टू. बघा टी टूला येथील एकच पद आहे, ते, ते पद म्हणजे विक्री. विक्री हे पद कधीही व्यापार खात्याच्या जमा बाजू, जमा म्हणजे टी टू, टी टू या बाजूला असते. तर बघा त्यानंतर ताळेबंदाच्या शेवटी समायोजनाचे असतात, तर त्यांना पण टी वन आणि टी टू असे पद द्यावे लागतात, म्हणजे असे पासवर्ड द्यावे लागतात सोयीस्कर बनण्यासाठी. तर बघा आता आपण व्यापार खाते तयार कसे करतात याला सुरुवात करू.